आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे पाच महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि अकरा महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे. आता नको, प्रत्येक याच्यात नको, प्रत्येक याच्यात नको. एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की अकरा महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा याकरता येऊ नये, कारण अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे. त्यामुळे अकरा महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जे लाडके भाऊ या योजनेमध्ये सहभागी होऊन या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांचा कार्यकाल या योजनेअंतर्गत पाच महिन्यांनी वाढविण्यात आला आहे. पण या ठिकाणी स्पष्ट म्हटले आहे की तुम्हाला तुमचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला परत या ठिकाणी या योजनेमध्ये सहभाग घेता येणार नाही. ज्या लाभार्थ्यांचा या योजनेमध्ये अकरा महिन्याचा कार्यकाल पूर्ण झाला आहे त्याला परत या योजनेमध्ये अप्रेंटिसशिप करता येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचे या योजनेमध्ये अकरा महिन्याचे अप्रेंटिसशिप पूर्ण की झालेले आहे त्यांना सरकारकडून त्याचे सर्टिफिकेट दिले जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांजवळ हे सर्टिफिकेट असेल त्यांना पुढील येणाऱ्या नोकऱ्यांमध्ये प्राधान्याने संधी दिली जाईल असे स्पष्ट म्हटले आहे. ज्यांचा अकरा महिन्याचा प्रशिक्षणाचा कार्यकाल संपल्यानंतर या योजनेमध्ये नवीन विद्यार्थी रुजू केले जाणार आहे. जे जुने विद्यार्थी आहे त्यांना या ठिकाणी पुन्हा संधी दिली जाणार नाही. असा हा खूप महत्त्वाचा बदल शासनाकडून या योजनेअंतर्गत करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही दरवर्षी राबविली जाणार आहे आणि दरवर्षी या योजनेमध्ये नवनवीन विद्यार्थ्यांची या योजनेअंतर्गत निवड केली जाणार आहे. ही नियुक्ती त्या योजनेच्या अकरा महिन्यासाठी असेल. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती नक्की आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.